खोपोली शिळफाटा येथील जैन मंदिराशेजारील दीपज्योत बिल्डिंगमधील अनधिकृत अतिक्रमणाचा प्रश्न महिना होत आला तरी सुटलेला नाही. 18 नोव्हेंबर रोजी पत्रकार शिवाजी जाधव यांनी खोपोली नगर परिषदेकडे तक्रार दाखल केली होती. मात्र अद्याप कोणतीही ठोस कारवाई करण्यात आलेली नाही, ज्यामुळे नागरिकांमध्ये तीव्र नाराजीचा सूर दिसून येत आहे. तक्रारीत उल्लेख केल्याप्रमाणे दीपज्योत बिल्डिंगमधील काही रहिवाशांनी गाळ्यासमोर अनधिकृत बांधकाम करून गटारावर अतिक्रमण केले आहे. अधिकाऱ्यांनी घटनास्थळी पाहणी करण्याचे आश्वासन दिले होते, परंतु आजपर्यंत काहीच घडलेले नाही, अशी खंत नागरिकांनी व्यक्त केली आहे. प्रशासनाचा हा निष्क्रियपणा नागरिकांच्या मूलभूत हक्कांवर गदा आणणार आहे. जर लवकरच कारवाई झाली नाही तर आम्हाला तीव्र आंदोलनाचा मार्ग स्वीकारावा लागेल, असे शिवाजी जाधव यांनी सांगितले आहे. स्थानिक नागरिकांनीही प्रशासनाच्या उदासीनतेवर रोष व्यक्त केला आहे. सार्वजनिक जागांवर अतिक्रमण झाल्याने वाहतुकीला अडथळा होत आहे आणि स्वच्छतेच्या समस्याही वाढत आहेत. नगर परिषदेच्या एका अधिकाऱ्याशी संपर्क साधला असता संपूर्ण प्रकरण तपासाधीन आहे, योग्य ती कारवाई लवकरच करण्यात येईल, असे त्यांनी सांगितले. मात्र या सवयीच्या आश्वासनावर नागरिकांचा विश्वास राहिलेला नाही. शिळफाटा परिसरातील हा प्रश्न प्रशासनाच्या हलगर्जीपणाचा नमुना ठरत असून तातडीने उपाययोजना न केल्यास प्रशासनाच्या विरोधात तीव्र आंदोलन छेडण्यात येईल, असा इशारा पत्रकार शिवाजी जाधव यांनी दिला आहे. सम्राट मराठी लाईव्हसाठी ब्युरो रिपोर्ट, खोपोली.